हाय फ्रेंड्स, नमस्कार. हाय तनिष्का, का रडतीये? तनिष्काला पाहिजे आमचं मोबाईल. बघा मित्रांनो, आमची तनिष्का रडतीये. तनिष्काला पाहिजे आहे मोबाईल. हा देते ना, देते ना, देते देते, दोन मिनिटं, व्हिडिओ झाल्यावर मोबाईल देते. आमची तनिष्काला पाहिजे मोबाईल. तिला बघायचं गेम मोबाईलमध्ये काहीतरी, त्यांचे त्यांचे खेळणे काय असतात, कार्टून.
कार्टून कार्टून
तर हे बघा, आमचा कार्टून पण बसलाय वरती. हिमांशू काय करतो भैया?
मोबाईल बघतोय.
हे बघा, हिमांशूने एक मोबाईल घेतला, एक मी व्हिडिओला घेतला. मग ती रडणारच आहे. तिचं म्हणणं काय आहे, तुम्ही बघतात मग मला पण द्या बघायला. तर चला तर मित्रांनो, ओ बेटा. हम्म तर मित्रांनो, वाजले आता रात्रीच्या पावणे दहा. बरं काय ग, मोबाईलचे या हा वर देते. रात्रीचे वाजले पावणे दहा. आता म्हटलं एक व्हिडिओ बनवा. तर आत्ता जेवली मी. हा आत्ता जेवली. हो ग बाई. हम्म, हम्म, हम्म. शेंडी ते शेंडी बघू बघू केस गेले सगळे तनीचे. तर आता जेवण झालंय आमचं. तर हे बघा जेवणाला आम्ही. हा ग बाई, हा हे बघा बाई, किती आ किती जीभ लाल लाल झाली. तर तुझं तोंड आले बघ रे भैया हिची जीभ. <laughs> चला हे बघा, आत्ता जेवण झालंय आमचं. बघा आमची तनिष्का बा दाखवती भाजी. आज सोयाबीनची भाजी केलती. हा तनिष्काने केलती ना हे. आणि इथे केलता ठेचा, मस्तपैकी भाजी, बाजरीची भाकरी आणि भात पण केलता. आम्हाला भात लागतो, भात ला जे खाल्ल्याशिवाय आमचं जेवणच पूर्ण होत नाही. आम्हाला भात लागतो मित्रांनो. इथे बघा मी तांदूळची गोणी चा तांदूळ चाळून ठेवले आहे आणि इथे बसली आहे तनिष्का.
तुझे केस नाही दाखवते कोण.
तुझे कशाला? हा बघा हिमांशूला कशी म्हणते. हा हा झाले की बेटा, कित्येक वेळा तेच तेच दाखवती बाई. तू अभ्यास केला ना? सांग बरं काय अभ्यास केला? तर का आमची तनिष्का म्हणते अभ्यास नाही केला. नाही केला ना? हम्म नाही केला ना. हम्म. मग चला तर मित्रांनो, तनिष्काने अभ्यास केला नाही. तर आता आमचं झालं जेवण वगैरे. इथे पसारा पडलाय. आता सिरियल बघतोय. सिरियल बघून झाले की मी घासती भांडे. तर चला मित्रांनो, या जेवायला.